दरवर्षी जेव्हा नवरात्रीचा सण येतो तेव्हा आपल्यामध्ये एक अनोखा उत्साह निर्माण होतो, भक्तीची भावना जागृत होते. घराघरामध्ये चमकणारे दिवे, हवेत विरळणारा अगरबत्तीचा सुगंध आणि गरब्याचे ढोलतासे हे सर्व एकत्र येऊन हृदयाला स्पर्श करणारे वातावरण निर्माण करतात. पण आपण कधी विचार केला आहे का की हे 9 दिवस इतके खास का आहेत? आपण देवीच्या या 9 रूपांची पूजा का करतो आणि या शुभ सणांमधील ही कथा तुम्ही कधी ऐकली आहे का? जर ऐकली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही कथा नवरात्रीमध्ये नक्कीच श्रवण करायला हवी. शक्तीचा शरणगतीचा प्रवास या कथेमधून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. नवरात्र हा फक्त एक सण नाही, तर तो एक प्रवास आहे. एक असा प्रवास आहे जो आपल्याला दुर्गा मातेच्या अतुलनीय शक्तींची आणि त्यांच्या असीम प्रेमाशी जोडतो. दररोज आपण एक नवीन देवीचे स्वागत करतो. त्यांचे स्वरूप वेगळे, महत्त्वाचे आणि कथेचे असते. हे 9 दिवस आपल्याला आठवण करून देतात की चांगल्याचा नेहमीच वाईटावर विजय होतो आणि खरी भक्ती कधीही अपयशी ठरत नाही. माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यातील युद्ध वाईटावर चांगल्याचा विजय होतो. नवरात्रीची सर्वात प्राचीन आणि प्रमुख कथा महिषासूर राक्षसाशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की महिषासुराला भगवान ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते. कोणताही देव किंवा माणूस त्याला मारू शकत नाही. या वराने आंधळा होऊन त्याने स्वर्गावर आक्रमण केले होते. देवतांचा पराभव केला आणि इंद्राचे सिंहासन हस्तगत केले. जेव्हा त्याच्या अत्याचाराने तिन्ही लोक त्रासले तेव्हा सर्व देवतांनी त्यांच्या शक्ती एकत्र केल्या. अशा प्रकारे महान शक्ती माता दुर्गा यांचा जन्म झाला. आमचा असा विश्वास आहे की महाशक्तीमध्ये भगवान शिवाचे तेज, विष्णूचे सामर्थ्य आणि ब्रह्मदेवाचे ज्ञान आहे. देवी दुर्गेने 9 दिवस महिषासुराशी भयंकर युद्ध केले होते आणि 10व्या दिवशी तिने राक्षसाचा पराभव केला होता. हे 9 दिवस नवरात्र म्हणून साजरे केले जातात आणि 10व्या दिवशी विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. ज्याप्रमाणे आपण दसरा साजरा करतो, जो वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये काही चांगलेच काम केले पाहिजे. रामायणातील आणखी एक कथा आहे भगवान राम आणि देवी दुर्गा यांची.
नवरात्रीची अनोखी एक लोकप्रिय कथा रामायणाशी थेट संबंधित आहे. जेव्हा भगवान राम लंकेचा राजा रावणाशी युद्ध करणार होते, तेव्हा त्यांनी देवी दुर्गेची प्रार्थना केली. असे म्हटले जाते की भगवान रामाने 7 दिवस देवी दुर्गेची पूजा केली आणि 10व्या दिवशी तिने त्याला विजयाचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादाने भगवान रामाने रावणाचा वध केला, दुष्टचक्रांचा अंत केला. म्हणूनच नवरात्रीचे 9 दिवस शक्ती आणि विजयप्राप्तीसाठी खूप शुभ मानले जातात. नवरात्र फक्त एक सण नाही, तर ती एक भावना आहे. कथांव्यतिरिक्त नवरात्रीला एक खोल भावनिक पैलू देखील आहे. ते आपल्याला आठवण करून देतात की आपल्यामध्येही एक अद्वितीय शक्ती लपलेली आहे. एक अशी शक्ती जी आपल्याला प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यास, निराशावर मात करण्यास आणि आपल्या जीवनात यश मिळण्यास प्रेरित करते. जेव्हा आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, तेव्हा आपण खरोखरच आपल्यातील शक्ती, धैर्य, ज्ञान आणि करुणा जागृत करतो. आपण आपल्यातील महिषासूर राक्षसाला आपला अहंकार, लोभ आणि क्रोध पराभूत करण्याचा आणि चांगले मानव बनण्याच्या दिशेने पाऊल उचलण्याचा संकल्प करतो. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही नवरात्रोत्सव सामील व्हाल, तेव्हा देवीची आरती कराल, तेव्हा या कथा आणि भावना लक्षात ठेवा. या केवळ परंपरा नाहीत, त्या आपल्या पूर्वजांकडून आपल्याला मिळालेले पुरावे आहेत, ज्या आपल्याला जीवनाच्या प्रत्येक वळणावर मदत करतात, शक्ती आणि सत्याचा मार्ग दाखवण्यास मदत करतात. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. देवीची.